छत्रपती संभाजीनगर धूत हॉस्पिटल येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आता आपल्या बीडमध्ये उपलब्ध. Doctor Jagdish Shriram Tekale, M B B S M D, मानसोपचार तज्ज्ञ, गोल्ड मेडलिस्ट, न्यूरोसायकियाट्रिस्ट, व्यसनमुक्ती तज्ज्ञ, सेक्सोलॉजिस्ट. मो नऊ अब्ज एक्कावन्न कोटी पंच्याऐंशी लाख एक्कावन्न हजार पाचशे तीन छेद नऊ अब्ज चौपन्न कोटी छप्पन्न लाख पंधरा हजार तीनशे बावन्न. महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी बीड शहरात सकाळी दहा पूर्णांक शून्य शतांश ते दुपारी दोन पूर्णांक शून्य शतांश वा साई गवते complex, D P road, doctor line, bus स्टँडच्या पाठीमागे, बीड. दुपारी दोन पूर्णांक तीस शतांश ते सहा पूर्णांक शून्य शतांश वा डॉक्टर विश्वास जोशी यांच्या दवाखान्यासमोर, प्रगती होमिओ क्लिनिक, धोंडीपुरा, टिळक रोड, बीड. खालील आजारांचे निदान व उपचार: डोकेदुखी, अतिचिंता व काळजी, सतत टेन्शन, घाबरटपणा, घाम सुटणे, थरकाप सुटणे, हाता पायात मुंग्या येणे, झोपेच्या समस्या, झोप न येणे, झोपेत चालणे, बडबड करणे, चक्कर येणे, दातखिळी बसणे, व्यसनाधीनता, दारू, तंबाखू, गुटखा, धूम्रपान, बालकांच्या समस्या, झोपेत लघवी करणे, हट्टीपणा, चिडचिडेपणा, अभ्यासात कमी, स्मृतिभंग, विसरभोळेपणा, लैंगिक समस्या, लवकर वीर्यपतन होणे, सेक्सची इच्छा न होणे, कमजोरी, स्वप्नदोष, स्क्रिझोफ्रेनिया व इतर मानसिक समस्या. नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क मो आठ अब्ज तेवीस कोटी त्र्याहत्तर लाख त्रेपन्न हजार सातशे सदतीस छेद आठ अब्ज अठरा कोटी अठ्ठावीस लाख एकोणचाळीस हजार नऊशे बावीस. डॉक्टर जयश्री श्रीराम टेकाळे, एम बी बी एस. मो सात अब्ज चौऱ्याहत्तर कोटी एकोणचाळीस लाख नव्वद हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. श्रीराम टेकाळे, पूर्व गट शिक्षणाधिकारी, पाटोदा, शिरूर, बीड. मो नऊ अब्ज सात कोटी त्रेपन्न लाख सत्याऐंशी हजार सहाशे अडतीस. जवाब दे. नक्की येऊन भेट द्या. डॉक्टर भीमराव पिंगळे विद्यालयात आज "नमो संजीवनी स्वास्थ्य अभियान" अंतर्गत सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची मोफत वैद्यकीय तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. या कार्यक्रमासाठी श्री ओमप्रकाश गिरी, जिल्हा अध्यक्ष, कामगार मोर्चा, श्रीमती संध्या राजपूत, महिला मोर्चा प्रदेश सचिव, श्री ज्योतिबा नन्नवरे, भा ज पा कामगार मोर्चा प्रदेश महासचिव व सर्व आरोग्य अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. सर्वप्रथम शाळेचे मुख्याध्यापक श्री रोहिदास डोंगरदिवे यांनी श्रीमती संध्या राजपूत यांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. शाळेतील सर्व शिक्षकांनी सर्व उपस्थितांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शाळेतील शिक्षिका श्रीमती सोनवणे मॅडम यांनी सूत्रसंचलन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जवळा हायस्कूल जवळाचे माजी विद्यार्थी श्री ज्योतिबा नन्नवरे यांनी खूप परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी खूप चांगला प्रतिसाद दिला.